नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की स्वयंपाकघरामध्ये महिला असेल किंवा कोणीही अशा छोट्या काही चुका करत असतात, ज्या चुकामुळे त्याचा परिणाम संपूर्ण घराला भोगावा लागतो. तर आपल्या घरामध्ये जो गॅस आहे त्या गॅसजवळ आपण अशा काही वस्तू ठेवतो, ज्या वस्तू तिथे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं होतात, आर्थिक संकट येत असतात. तसेच आपल्या घरामध्ये जर आजारपण येतं तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ज्या आपण गॅसजवळ ठेवणे आपल्या वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचं आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ रोज मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गॅस हा आपल्या घराला ऊर्जा देण्याचं काम करत असतो, तसेच स्वयंपाकघरात काम करतो. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात कधीच अन्नाची कमतरता जाणवत नाही आणि ज्या घरात अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात माता लक्ष्मीचे आगमन सुद्धा लवकर होते. त्या घरात कधीच कोणत्याच समस्या निर्माण होत नाहीत. पण काही घरात चुकून अशा काही गोष्टी घडतात, त्यामुळे घरात आलेला पैसा टिकून राहत नाही. कितीही पैसा घरात आला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो घराबाहेर जातो. अशा काही वस्तू असतात ज्या आपण आपल्या गॅसजवळ ठेवायला नको असतात, पण चुकून अशा काही वस्तू आपण गॅसजवळ ठेवून देतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. काही महिला नेहमी स्वयंपाक करत असतात, त्यांच्यासाठी काही नियम आहेत. त्यांचे योग्य पालन केल्यास त्याचे लाभ त्यांना आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला मिळत असतात. खूप छोटे छोटे नियम आहेत, पण त्याचे नियम पालन केल्यास त्याचे लाभसुद्धा नक्कीच मिळतात. एक गोष्ट नक्की तुम्ही लक्षात असू द्या, ज्या घरात अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात धनधान्याची संपत्तीची कमतरता कधीच जाणवत नाही. स्वयंपाक करताना महिलांनी नेहमी अंघोळ करून प्रवेश करावा आणि स्वयंपाक करावा. तसेच स्वयंपाक करताना आपले मन शांत ठेवावे. कोणाबद्दल वाईट विचार करत स्वयंपाक करू नये. ज्या गोष्टी आपल्या मनात असतात त्याच आपण मनामध्ये आणत असतो आणि खरे बोलले गेल्यास आपण संपूर्ण घराचे ऊर्जा स्रोत स्वयंपाकघर आहे. आपल्या गॅसजवळ नेहमी तूप, साखर आणि मीठ यांचे डबे ठेवावे. या ठिकाणी वस्तू शुक्राला समजूत मजबूत ठेवण्याचे काम करतात. जर का शुक्र मजबूत असेल तर सुख, लाभ, ऐश्वर, संपत्ती, भोग यांचा कर्कग्रह आहे. या सर्व गोष्टी आपल्या घरात असाव्या असे वाटत असेल तर नक्कीच या तीन गोष्टी आपण गॅसजवळ ठेवा.
अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण गॅसजवळ, गॅसच्या शेगडीजवळ ठेवणे टाळले पाहिजेत, त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. पहिली वस्तू म्हणजे पाण्याने भरलेले भांडे, जसे की पिण्याचा माठ, पाण्याच्या फिल्टर असेल अशा प्रकारे कोणतीही वस्तू गॅसजवळ ठेवायची नाही, कारण गॅसमधून निघणाऱ्या ज्वाला आणि पाणी या गोष्टी एकत्र येतात. अशा ठिकाणी धन नाश होण्याची शक्यता असते. म्हणजेच का तर घरात आलेला पैसा हा घराबाहेर निघून जातो. दुसरी वस्तू आहे तेल. तेलसुद्धा गॅसजवळ ठेवू नये. तसेच जे तेल आपण वापरले आहे असे तेलसुद्धा आपण गॅसजवळ चुकूनसुद्धा ठेवू नये. यामुळे शनी मागे लागण्याची शक्यता असते. त्याचसोबत आरोग्याची समस्या नेहमी अशा घरात जास्त जाणवत असतात. त्याचसोबत स्वयंपाक झाल्यावर किंवा काही वेळेस उरलेले अन्न तसेच ठेवू नये, यामुळे सुद्धा बऱ्याच समस्या निर्माण होतात. तर दुसरीही आपण पाहणार आहोत की स्वयंपाकघरात काही चुका आपण करत असतो, त्याही चुकामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता येते, संकट येत असतात, घरामध्ये सुख शांती राहत नाही. तर त्यामध्ये आपण पाहणार आहोत की सर्वप्रथम वास्तुशास्त्राप्रमाणे स्वयंपाकघरात मेज म्हणजेच डायनिंग टेबल असल्यास त्याची दिशा उत्तर पूर्व असावी. यामुळे घरातील माणसाचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते असं सांगितलं जातं. याशिवाय किचन आणि शौचालयाची भिंत एक नसावी. तसेच दुमजली घरामध्ये किचनच्या वर शौचालय नसावे. तसेच घरात मुख्य प्रवेशद्वारासमोर किचनची खोली नसावी असेही सांगितले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे किचनची खिडकी ही उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला असायला हवी. स्वयंपाकघरातील खिडकी बहुतांश वेळ उघडीच असावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरातील सदस्यांमधील आपलेपणा वाढतो, नातेसंबंध दृढ होण्यास मदत होते. तसेच स्वयंपाकघरात खाद्यपदार्थ तयार करताना गृहिणीचा चेहरा कोणत्या दिशेला असावा तर यावर वास्तुशास्त्रात भर देण्यात आला आहे. घरात बांधताना गृहिणीचा चेहरा हा पूर्व दिशेला असावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते असे सांगतात. तसेच वास्तुशास्त्रामध्ये किचनमधील सिंक, पाण्याचे स्रोत, सांडपाण्याचे पाईप याची दिशा उत्तरेस किंवा उत्तर पूर्व दिशेला असावी. त्याचप्रमाणे स्वयंपाकघराच्या छतावरून जाणारा पाण्याचे स्रोत उत्तर दिशेने जाऊ नये असे सांगितले जाते. तर स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाच्या पदार्थामध्ये वरचा क्रमांक लागणारा घटक म्हणजे दूध. तर दुधाचे फायदे, दुधाचे महत्त्व आपणास वेगळे सांगायचे नाही.
कारण वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात दुधाचे व्यवस्थापन करताना अतिशय काळजी घेणे महत्त्वाचे असते. स्वयंपाकघरात दूध कधीही खुले ठेवू नये. दुधाची पातेली, दूध असलेले भांडे नेहमी झाकून ठेवावे. असे न केल्यास समस्या, अडचणीचा ससेमिरा मागे लागू शकतो, त्यात वाढ होऊ शकते. आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या, अडचणी उद्भवू शकतात असेही सांगितले जाते. याचे दुसरे व्यवहारिक कारण म्हणजे दूध हे तितके सक्षम, सकस आहे तितकेच ते संवेदनशील आहे. दुधात एखादी गोष्ट पडून आपल्या पोटात गेल्यास आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात बसून भोजन केल्यास अनेक प्रकारच्या ग्रहदोषापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे की मात्र स्वयंपाकघरात भोजन करताना योग्य दिशेचे विशेष भान ठेवले पाहिजे. स्वयंपाकघरात बसून जेवताना पश्चिम आणि दक्षिण दिशेकडे तोंड करू नये, तसेच स्वयंपाकघराच्या केंद्रभागी बसून जेवू नये असेही सांगितले जाते. असे केल्यास त्याचे अनुकूल परिणाम पाहायला मिळतात अशी मान्यता आहे. याशिवाय आपल्या स्वयंपाकघरातील शेगडी गॅस बाहेरील व्यक्तीला दिसू नये, तसेच अशा पद्धतीने ठेवावी की जसे वास्तुशास्त्रात सांगितले आहे की स्वयंपाकघर हे लक्ष्मीचे स्थान मानले जाते. स्वयंपाकघरातील अनेक गोष्टीचे योग्य पालन केल्यास, योग्य स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा कायम राखल्यास लक्ष्मी मातेची कृपा होऊ शकते असंही सांगितलं जातं. अनेक घरातील देवघर स्वयंपाकघरात केलेले असते, त्यामुळे आणखीन सावध राहणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कधीही चप्पल, बूट घालून जाऊ नये. असे केल्यास तुम्हाला नक्कीच आर्थिक नुकसान होऊ शकते. याशिवाय कात्री, सुरी यासारख्या धारदार वस्तू भिंतीवर अडकवू नये. असे केल्यास सुद्धा आपल्या घराची प्रगती खुंटते, मार्ग खुंटतात अशी मान्यता असल्याचे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. तर हे नियम नक्कीच स्वयंपाकघरात पाळायला हवेत. धन्यवाद.